दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मोलमजुरी करण्यासाठी मुस्ती गावातून धोत्रीकडे निघालेल्या तीन तरुणांना डंपरनं जोराची धडक दिल्यामुळं तिघेही जागीच चिरडले गेले. ही घटना मंगळवारी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या अपघातानंतर डंपर चालक वाहनासह फरार झाल्याची माहिती पुढे येत आहे. मुस्ती येथील तीन मजूर देवीदास मारुती दुपारगुडे वय तेहतीस, नितीन श्याम वाघमारे वय बत्तीस आणि हनुमंत गोपीनाथ पवार वय चाळीस हे तिघे जण मुस्तीवरून एकाच दुचाकीवरून धोत्रीकडे निघाले होते. मुस्ती गावापासून काही अंतरावर तलावानजीकच्या वळणावर ते आले असता त्यांच्या पाठीमागून माती वाहून नेणाऱ्या डंपरनं या दुचाकीला जोरदार धडक दिली. काही कळायच्या आतच डंपर चालक वाहनासह पळून गेला. यातील एक जण डंपरच्या खाली आला तर दोघे रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. त्यांच्या दुचाकीची अवस्था पाहिली तर अपघात किती भीषण होता याची कल्पना येऊ शकते. हे तिघेही जागेवरच गतप्राण झाल्याची माहिती समजली. या घटनेनंतर काही वेळात मनोहर राठोड हे शेतकरी घटनास्थळी आले असता त्यांना हा प्रकार दिसून आला. त्यांनी हनुमंत पवार यांना ओळखलं आणि तातडीनं गावामध्ये माहिती दिली. नितीनचे वडील श्याम तसंच तिप्पण्णा जाधव घटनास्थळी धावले. त्यांनी तातडीनं तिघांनाही उपचारासाठी सोलापुरात शासकीय रुग्णालयामध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तिघांनाही उपचारापूर्वी मृत घोषित केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.